Good morning guys. तर आता वाजले सकाळचे दहा आणि आपली मच्छी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघा, सर्वात पहिला बघा इथं कोळंबी. हा थंडा थंडा आहे एकदम. हे बघा गाईस, कोळंबी बघा कसली मोठी मोठी आहे, मस्त. आणि इथं बघा खाली बोंबील पण आहे याच्यामध्ये. तुम्हाला नंतर दाखवतो मी सर्व माल. याच्यामध्ये बघा हे बांगडे आहेत. हे बघा एकदम ताजा कडक बांगडा आहेत. हे बघा असं बघायचा अरे खुल. हे बघा गाईस कसला ताजा आहे. आणि याच्यामध्ये काय आहे? हा हा याच्यामध्ये हलवे गाईस, हलवा. बाबा बाबा बाबा, हे बघा गाईस, हे हलवे आहेत. हे पण बघा, हे पण बघा गाईस कसले ताजे हलवे आहेत. या सुरमया याच्यामध्ये ज्या मम्मीने काढल्या तिथं, ते बघा सुरमया. तर सर्वांचे दुकान लागलेच आहे ऑलमोस्ट मार्केटमध्ये. तर आपण पण आपलं दुकान लावूया. तर चला मी दुकान लावतो, नंतर तुम्हाला मच्छी दाखवतो सर्व आणि प्राइस पण सांगतो काय प्राइस आहे मच्छीची. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. गाईस मम्मी बघा आता सुरमई कापते. बघा कसली ताजी फ्रेश सुरमई आहे.
पाचशेला किलो आहे. एक किलो बोंबीला साडेचारशेला देते. जिवंत आहे, जिवंत बोंबील नाही अशा बाजारात कुठंच बोंबील नाही.
बघा गाईस एकदम ताजी सुरमई आहे.
जाग्यावर साडेचारशेचा भाव आहे तुला, पण नाही देते. बाहेर एकदम पातळ धरते. ताजी सुरमई नाही. हे बघ कसं रक्त निघत. हा देते.
पाचशे रुपयाला दिली गाईस बघा ही सुरमई.
बोवणी करता तीनशे रुपयाचे बोंबील देते दादाला.
बघू शकताय तुम्ही कसली ताजी आहे, फ्रेश. पण तो आपण नाही आणत है ना मम्मी?
ताज्याची मच्छी खायची, ताज्याची. थोडं खा पण चांगलं खा.
हा बरोबर. बघा गाईस पीस बघा कसले भारी आहे. दादा तुम्हाला काय द्यायचं?
बोंबील देते.
किती देऊ? तीनशेचे करू. गाईस बोंबील पण चेक करा.
तीनशेची खाणार.
हम्म मोठे मोठे ए मोठे पाहिजे तर मोठे घ्या. हे बघ, हा हा वाला का?
मिडियम टाका.
हे बघा जास्त दिले.
काय ताई, इथं टोपली ठेवा.
हे घ्या मी.
बोंबील पाचशेला किलो आहे, पण ताजे बोंबील आहे बघ. बोंबील कसला भारी दिसतात, कडक आणि ताजा फडफडीत. जागेवर साडेचारशेचा भाव आणला त्याला.
बघा गाईस बोंबील पण.
चांगले आहे बोंबील, दिसत कडक आहे. असं वाटतं की आताच पकडून आणले हाताने. दोन करू दादा? हा,
हा
साडेचारशे चारशे रुपये बोंबील करतो त्यांच्या हातची बोंबील कर. चारशे.
बवणीला गायचं एक किलो आपण चारशे ला देतो.
हा, मीडियम साईज.
हे बघा बघा एक किलो बोंबील आहे बघा एवढे,
चार चार लावले बरे, एक किलो मध्ये बरे बसतात दादा.
चारशे रुपयाचे.
वजन चांगले बसतात. ते पण नसन कुठं बोंबील महाग होत. आपल्या टोपल्या मामाकडे काही स्टीलच्या पाय बाबा.
<coughs> <laughs> गाईज आपली बघा अजून पूर्ण दुकान पण नाही लागलेलं आहे व्यवस्थित. मग ये घे ये घे ठीक आहे.
त्याच्या
तर आपण आता पहिला दुकान लावून घेऊया. आणि हे सर्व बघा कसं वाटतं इथं, सर्व गर्दी गर्दी झाल्यासारखं वाटतंय. हे पण सर्व आतमध्ये ठेवूया, व्यवस्थित करूया टप. नंतर तुम्हाला मी सर्व मच्छींची प्राइस सांगतो. काही ही बघा अर्धा किलो कोळंबी आहे, अडीचशेची दिली अर्धा किलो कोळंबी. पण साईज चेक करा गाईस, कसली मोठी साईज आहे बघा. हे बघा गाईस, अशी कोळंबी साफ करतात. हे बघा ती ताज्याची कोळंबी आहे ना, हिला टाइम लागेल थोडा साफ व्हायला.
असं आहे, हे बघा. शेपटी पर्यंत
हे बघा तुम्हाला दाखवेल.
असं करायचं. इथं साप आहे घेतलं ना, हे बघा हे शेपटी येते, नाही तर मग अर्धच तोडतात.
हम्म आता चालली आहे घरी. तर मी आता दुकानावर बसतो, मच्छी विकतो. मी तोपर्यंत घरून फ्रेश होऊन येणार. सकाळी चारला जातात ना, मी चाय पिऊन येणार आरामात. हा कुठे फोन?
बास्केट मध्ये घ्या काही.
हे घे.
त्या पापलेटला टाक. ए बरं, बारीकला पाचशेला.
पाचशेला तीन लावायचा, चार लावायचा? तीन. पप्पा पण आले बघा. आता मम्मी चालली घरी, पप्पा आले. मम्मी पप्पा दोघं जातात मच्छी आणायला. पापड बघा कसल्या ताजा फ्रेश पापलेट आहे.
चारशेला देते. ज्ञान चांगलं आहे ना तो हलवा. चारशेला, साडेचारशे, चारशेला देणार नाही. जादा मच्छी नाही भेटली तर ये फळ्यावर बायका आल्या ना, मच्छी वापस गेल्या घरी, मच्छी नाही. थंडी आहे ना ग ताई, थंडीची मच्छी महाग असते.
या ताईंला दिल्या बघा पापलेट.
आपल्याला इथं घरात नाही लागत.
हा कसल्या ताजा पापलेट आहे.
नाही ना ताई, चारशेलाच देणार, साडेचारशेला देणार तर साडेपाचशेला देणार.
तो बघा ही कोळंबी आहे, सहाशे रुपये किलो. पाचशेलाच असते रेग्युलर, पण आता महाग भेटले थोडं. थंडीची मच्छी महागच असते.
तिची आवड वीस कमी द्या, चला नाही आता तुम्ही
प्लस सुरमई आहे या साडेसहाशे, सहाशेला देणार लास्ट. मच्छी बघू शकताय बघा.
सहाशे ना, मग हे कितीला द्या? जोडी सहाशेला देणार ताई.
हे बघा कसली ताजे आहे, फ्रेश.
मी त्याचे भाव सांगून दिले.
बोंबील बघा कसले ताज्यातले बोंबील आहे, एकदम नॅचरल कलर आहे गायचा.
हलवे आपल्यावर मागणी भरपूर पडणार नाही तर चांगलं.
पाचशे रुपये किलो आहे बोंबील. बांगडे, बांगडे पण मोठे मोठे आहेत. पाचशे रुपये किलो बांगडे.
भाव काय नाही
ब्लॉग बनवतो.
हा बघा टाका, बघायचे की रोहित दुबे ब्लॉग आहे सांग.
आणि हे पापलेट आहे बघा, बाराशे रुपये किलो. हे बघा या पाचशेला चार आहे. आणि या बघा हलव्यांच्या जोड आहे.
ठेवा फ्रीजला, हे खराब नाही होणार.
हे बघा गाईस, हलवे पण चेक करा कसले ताजे आहेत.
हे संडे पर्यंत पण
हे सहाशेला जोड आहे गाईस, सहाशेला जोड्या लावल्यात या.
संडेला
आणि इकडं पण आहे.
हो महाग आहे.
हे बघा चारशे चारशेला आहे का, हे थोडे मोठे आहे.
आमचा भाव नसतो ताई, तिकडे विकणारा भाव असतो
जितड आहे गाईस, हा सातशेला आहे, हा सहाशेला आहे.
कोणची पण एक जोडी घ्या ना कोणची पण.
नाही तसं नाही ना ताई. मी सहाशेच्या कमी देणार नाही, जोडी मोठी आहे.
हे बघा गाईस, सहाशेला जोडी दिली आता हलव्यांची, या ताईंलाच दिली आहे. पापलेटा पण यांनाच दिलाय आणि हलवा पण यांनाच दिलाय. दाखवतो तुम्हाला आता हलवा मम्मी कसा कापणार आहे.
ते घे. लय ताजा आहे हलवा, हलवा
हे बघा गाईस, कसले ताजी मच्छी आहे एकदम. त्यात आपल्याकडे जेवढी पण मच्छी दिसते नाही सर्व सर्व ताज्यातली आहे, त्याच्यामुळे थोडे भाव जास्त आहे आपल्याकडे आणि महाग पण आहे. ताज्यातली मच्छी थोडी महाग असते. तर फ्रोझनचे असते ना गाईस, स्वस्त असतात. हे बघा हलव्याचे पीस पण चेक करा.
लागला एक जातोय, गेल ते पेशंट.
हे बघा गाईस, पीस पण चेक करा हलव्याचे कसले भारी आहे.
मधला मधला हो, तो मधला बारका जाणार आहे, त्याला ते गो
हो रोहित ब्लॉग,
ताई हे सहाशेला पण जोडी पडत नाही.
रोहित Kamothe fish टाकले ना, रोहित Kamothe फिश तरी पण येऊन जातील.
जुळे मुले आहे.
गाईस याच्यामध्ये अंडे आहेत बघा, हे बघा,
देणार हो असं नका म्हणू ताई.
हे येलो येलो कलरचे दिसत आहे ना, ते अंडे आहेत.
ते पण आहे ताई. तुम्ही मला किती पैसे दिले? हजार अजून द्या. साडेपाचशे हलव्याचे दर नाही पुरवठा हलवा ताई द्यायला पाचशे लोक.
तर काय आता हळूहळू कस्टमर यायला स्टार्ट झालेत. तर आता मी मच्छी विकतो, मदत करतो मम्मीला मच्छी विकायला. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. मम्मी बघा काय आता कापते बांगडा, दोनशे रुपयाला तीन बांगडे बसले बघा या अर्धा किलो मध्ये वजनात.
स्वस्ताला घेशा घरी नेऊन टाकशा काय हाताने तोंडात नाही गेलं तर
या ताईंना दिलेत ते बांगडे.
तुकडे करायचे का? चीर मारू नको ना? मला आल्यावर वापस आवलं.
झालं तुम्हाला अजून एक एक्स्ट्रा दिला बघा मम्मीने. मच्छी गाईज माहिती आहे का, दोनशे सहा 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 सात वाट वाटावर लावलेले असतात आम्ही.
लय मच्छी माग आहे दादा, सस्त्याला नाही पहिलं. बोला दादा.
गाईज मम्मी बघा आता सुरमई कापते बघा, कसली ताजी मस्त सुरमई आहे. या दादांना दिली आहे ती सुरमई.
दादा पीस पातळ, पीस पातळ ना?
बघा गाईज सुरमई बघा, पीस चेक करा कसले ताजे आणि भारी पीस आहे एकदम फ्रेश.
तुकडे करू का अख्खे ठेवू दादा? सहाशे सहाशे सहा चांगले उद्या भेटणार नाही, उद्या परवा तेव्हा.
तर गाईज आता दुपारचे दीड वाजलेत आणि मार्केट पण बघू शकता तुम्ही पूर्ण खाली झालेलं आहे, जास्त कस्टमर नाही मार्केटमध्ये. आणि मम्मी आता करते, मम्मी नाश्ता करते बघा, बेसनची पोळी आणि पोहे. हे बघा भरपूर मच्छी बाकी आहे, इथं टपांमध्ये पण मच्छी आहे सर्व. काय तर दुपारचे अडीच वाजलेत, आता दुकान बंद करायचा टायमिंग झालेला आहे. आम्ही पण बघा आता दुकान बंद करायला घेतलंय. इथं बर्फ पण आलेला आहे. आता टपांमध्ये अशी मच्छी लावायची इथं सर्व. तर चला आता दुकान बंद करतो, नंतर जाणार घरी. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.